मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. डॉक्टर सार्थकला म्हणत असतात की आनंदीची तब्येत अजूनही ठीक नाही, काहीही इम्प्रूव्हमेंट नाही आहे, खूप जास्त ब्लड लॉस झाला आहे, शी is weak नाव, असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जाते आणि सार्थक हे ऐकून पुन्हा कोलमडून पडतो. तो म्हणतो की हे काय बाबा, आनंदीचं काय होणार आहे नेमकं, मला खूप भीती वाटते. तितक्यात आदर्श येतो आणि आदर्श त्याला सावरतच म्हणतो की सार्थक, डोंट वरी, काही नाही होणार आहे आनंदीला, ती व्यवस्थित होणार आहे, काळजी करू नकोस, त्यांना व्यवस्थित ठणठणीत बरं व्हावंच लागेल. तेव्हा सार्थक म्हणतो की बघ ना डॉक्टर काय बोलले आता, मला खरंच खूप काळजी वाटते. तेव्हा सार्थकला तो म्हणतो की हे बघ, काहीही काळजी करू नको, शांत व्हा, दोघांसाठीही चहा नाश्ता घेऊन आलो आहे, प्लीज अण्णा चला तुम्ही तरी काहीतरी खाऊन घ्या, सार्थक खाऊन घे. तेव्हा अण्णा म्हणतात की नको, मला काही नको खायला, सार्थकरावांची अवस्था बघा ना कशी झाली आहे, मला बघवत नाही आहे. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की एक काम करा, तुम्ही घरी जा, मी आहे सार्थकसोबत इथे, तुम्ही थोडा वेळ आराम करा. तेव्हा मग सार्थक देखील म्हणतो की हो अण्णा तुम्ही घरी जा, मी आहे इथे, काय असेल तर फोन करेन मी. तेव्हा मग अण्णा म्हणतात की आदर्शराव, सार्थकरावांची काळजी घ्या, आणि असं म्हणून ते तिथून निघून जातात. आणि सार्थक आता एकदम खचलेल्या अवस्थेत बसलेला असताना आदर्श त्याला डबा काढून म्हणतो की चल काहीतरी खाऊन घे. तेव्हा सार्थक रडत म्हणतो की भाई नको, माझ्या घशाखाली एकही अन्नाचा घास उतरणार नाही, बघ ना त्या कशा अवस्थेत आहेत, मला त्यांना बघवत नाही आहे रे. तेव्हा आदर्श म्हणतो की अरे भाई असं कसं चालेल, तुला जर आनंदीला बरं करायचं आहे, तिची सेवा करायची आहे, तिला ठणठणीत करायचं आहे, तर तुला आधी व्यवस्थित राहावं लागेल की नाही. जर तूच आजारी पडलास तर मग आनंदीची तब्येत कोण बघेल. तेव्हा मग सार्थक पुन्हा रडत म्हणतो की भाई मला मगाशी स्वप्न पडलं होतं, मला इथे उभा असताना डोळा लागला होता, त्यात आनंदी मला म्हणाली जी अन्नपूर्णा आणि श्रीकृष्णाची काळजी घ्या, मी जाते, असं म्हणून तो पुन्हा रडायला लागतो. ती मला सोडून जाते, मी खूप आवाज दिला तिला, पण ती काही मागे वळून बघत नव्हती. तेव्हा मग आदर्श म्हणतो की अरे भाई काळजी करू नकोस तू, असं काय करतोयस तू, त्याच गोष्टीचा विचार करतोयस ना, म्हणून तुझं सबकॉन्शियस माइंड त्याच गोष्टी तुला स्वप्नात दाखवते. हे काही खरं नसतं रे, हे स्वप्न असतं फक्त, तू त्याच गोष्टीचा डोक्यात विचार करत आहेस ना, म्हणून तुला ते स्वप्न पडतंय. काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल, अशा वाईट गोष्टींचा विचारच आपण नाही करायचा. तेव्हा सार्थक त्याचं बोलणं शांतपणे ऐकत असतो. हा आदर्श त्याला म्हणतो की पण मला एक कळत नाही आहे सार्थक, आपण नेमकं नसतानाच हे सगळं कसं झालं? तू बाहेर गेला होतास आणि मी नेमकं गावाला गेलो होतो, म्हणजे नेमकं काय झालं असेल? हा चोर घरात शिरणं आणि दरोडा पडणं हे निव्वळ योगायोग आहे की कोणीतरी ठरवून केलंय? असं म्हटल्यावर सार्थक आता तिथून चिडून निघून जातो. त्याला आदर्श मागून आवाज देत असतो, मात्र तो तिथे काही थांबत नाही. तर पोलीस इथे केदार आणि शलाकाला बंगल्याच्या बाहेर बोलवतात आणि म्हणतात की आम्हाला खरं खरं सांगा की काय आहे ते, ती दोन माणसं कोण होती? तेव्हा ते म्हणतात की ती दोन चोरच होते. तेव्हा पोलीस म्हणतात की नाही, ते चोर नव्हते, ते तुमच्या ऑफिसमध्येच काम करत होते, आम्हाला त्यांचे चेहरे दिसले, तुमच्या गोडाऊनमध्ये काम करायचे ते, बरोबर ना? तेव्हा मग आता शलाका देखील म्हणते की नाही साहेब, चोरच होते ते. तेव्हा तो म्हणतो की अहो, मी कंपनीमध्ये असतो, मला माहिती आहे कोण माणसं आहेत काय माणसं आहेत, आणि जर आमच्या कंपनीमधले असतेच ना तर मग त्यांनी असं केलं नसतं. हो, आमच्या कंपनीवर दरोडा नसता टाकला किंवा घरातही, अहो त्यांनी आमच्यावर खूप प्रेम केलं असतं. तेव्हा मग आता लगेच पुढे पोलीस म्हणतात की बेनारे जरा इकडे या. या बेनारेंना तर त्यांची बरोबर ओळख पटली. आता बेनारे समोर येतात आणि पोलीस त्यांना विचारतात की काय ते दोन माणसं तुमच्या कंपनीमध्ये काम करायची ना, हे तर तुमच्या कंपनीचे मॅनेजर आहेत बेनारे, बरोबर ना केदार, मग सांगा नेमकं काय आहे ते. तेव्हा मग आता बेनारे म्हणतात की हो साहेब, तुम्ही बरोबर बोललात, ते दोघंही आमच्या गोडाऊनमध्ये काम करायचे, पण त्यांना कामावरून काढून टाकलं होतं कारण त्यांनी चोरी केली होती. आता असं म्हटल्यावरती केदार गप्प बसतो. तेव्हा पोलीस म्हणतात ते जे काही असेल ना ते खरं खरं सांगायचं. तेव्हा मग केदार म्हणतो की त्यांनी माझ्याकडून ना पैसे मागितले होते, मी त्यांना दिले नव्हते म्हणून त्यांनी घरात दरोडा घातला. तेव्हा मग केदारला ते म्हणतात की लवकरात लवकर खरं काय ते सांगा, नाहीतर भारी पडेल. तेव्हा मग आता शलाका म्हणते की खरंच हे आपल्या अंगाशी येणार आहे वाटतं प्रकरण. तेव्हा केदार म्हणतो की आपल्या नाही, माझ्या अंगाशी येणार आहे. जेव्हा चोर आले होते तेव्हा घरात लपून न बसता मार खाल्ला तर परवडलं असतं, असं तो म्हणायला लागतो. अण्णा घरी येतात आणि ते खचलेलेच असतात. तेव्हा त्यांना सगळेजण विचारतात की काय झालं आनंदीचं. मनोज देखील विचारतो की अण्णा, आनंदीची काही न्यूज मिळाली का? लीना देखील तेच विचारत असते. तेव्हा अण्णा म्हणतात की नाही ना, अजून काही नाही, अजून काही रिकव्हरी नाही, डॉक्टर म्हणतात अजून तिने काही रिस्पॉन्ड केलेला नाही. तेव्हा मग आता सगळे घाबरतात. तेव्हा मनोज म्हणतो की नेमकं हे सगळं काय झालंय? अण्णा म्हणतात की हो, जखम खूप खोल आहे, अजूनही भरलेली नाही आणि तिने काही रिस्पॉन्स दिलेला नाही. त्या सार्थकरावांकडे बघवत नव्हतं, बिचारे खूप खचलेत. तेव्हा मनोज म्हणतो की हो, त्यांचं खूप प्रेम आहे आनंदीवर. तेव्हा लीना म्हणते की कोणाची संसाराला त्यांच्या नजर लागली काय माहिती. तेव्हा मग मनोज म्हणतो नेमकं डॉक्टर काय म्हणाले मला जरा प्लीज सांगा. तेव्हा मग अण्णा सांगतात की रक्त खूप गेलं आहे आणि जखम खोलवर आहे, त्याच्यामुळे रिकव्हरीला वेळ लागेल, पण तिने काही रिस्पॉन्ड केलं नाही तर खूप चुकीचं घडू शकतं. तेव्हा मग आता मालती म्हणते की नाही, मी माझ्या आनंदीच्या बाबतीत काही चुकीचं घडू देणार नाही, तिला बरं व्हावंच लागेल. मी देवी सप्तशृंगीला तसा नवसच बोलली आहे की आनंदीला माझ्या काही होऊ देऊ नकोस, तिला ठणठणीत बरी कर. आणि ती तिथेच रडायला लागते. लीना तिच्या बाजूला बसून तिला धीर देत असते. तेव्हा वृंदा चहा बनवत असताना तिथे भिंगरी येते आणि म्हणते की ताई काय झालं, आपल्या आनंदीताई कशा आहेत, त्यांना बरं वाटतंय ना? तेव्हा मग वृंदा म्हणते की अगं तुला काय पडलंय गं इतकं आनंदीची, तुला तिच्या नात्यातली ना गोत्यातली काय गरज आहे इतकी काळजी करण्याची.
ती म्हणते की अहो ताई, त्या या घरची सून आहेत ना म्हणून विचारलं आणि त्यांना खूप लागलं आहे म्हणे. तेव्हा वृंदा म्हणते की काहीच गरज नाही आहे या घराची सून वगैरे बोलण्याची, तू गपचूप तुझं काम कर आणि लक्षात ठेव, आली मोठी आनंदीच्या नावाची टिंगणी वाजवणारी, जर पुन्हा आनंदीचं नाव तोंडात घेतलंस ना तर बघ हा कप आहे ना चहाचा तुझ्या डोक्यात फोडेन. आणि हो, एक काम कर, आज ना काहीतरी गोडाचा पदार्थ कर, बरेच दिवस झालं खाल्लं नाही. तेव्हा मग भिंगरी म्हणते की अहो ताई, तिथे आनंदीताई हॉस्पिटलमध्ये आणि ते गोड बनवायचं. वृंदा म्हणते की तुला सांगितलंय ना तेवढं करायचं, काम करायचं, जास्त काही बोलायचं नाही तर माहिती आहे ना काय करेन, हा कपच फोडून डोक्यात. तेव्हा मग आता भिंगरी म्हणते की ठीक आहे आणि तिथून वृंदा आनंदाने निघून जाते आणि भिंगरी मात्र खूपच टेन्शनमध्ये असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सुधा बसलेली असते आणि तिला खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेला तिथे वृंदा येते आणि तिला चहाचा कप देते. सुधा म्हणते की नको, मला चहा वगैरे काही नको. वृंदा म्हणते की अगं असं काय करतेस तू, त्या मुलीसाठी इतकं काही अन्न पाणी सोडण्याची गरज नाही आहे, माहिती आहे ना तुला ती कशी आहे, उगीचच कशाला तिच्यासाठी असं करतेस तू. तेव्हा सुधा म्हणते की अगं वृंदा काय बोलतेस तू हे, अगं तिला लागलं इतकं आणि तिने माझ्या नवऱ्याचा जीव वाचवलाय म्हणून लागले, तर मला काही वाटणार नाही का. तेव्हा वृंदा म्हणते की अगं हा निव्वळ अपघात होता, मग तू इतकं का मनाला लावून घेतेस. तेव्हा लगेच सार्थक येतो आणि म्हणतो की हो बरोबर बोलते ती, हा निव्वळ अपघातच होता, कोणतरी चोर घरामध्ये शिरतं आणि आनंदीच्या पोटात चाकू खुपसतं, अपघातच होता ना तो. मी तर म्हणतो की गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या घरात किती सारे अपघात घडतात आणि हो ते घडतायत फक्त आनंदीच्याच बाबतीत. हा आनंदी या घरामध्ये येते काय आणि तिच्याकडे अपघातच सुरू होतात. आपल्या घराची अक्कूची अब्रू वाचवण्यासाठी तिने स्वतःवर चोळीचा आळ घेतला, हा पण अपघातच होता ना. त्यानंतर मग आनंदीच्या ऑफिसमध्ये अंशुमन आला, तो तिला भेटला आणि आनंदीला त्याच्याशी बोलताना पाहून नेमकी आई तिथे आली, तो पण एक अपघातच होता हा. त्यानंतर मग अंशुमनला आनंदीने जेव्हा पैसे दिले तेव्हा नेमका केदार तिकडे पोचला आणि अपघातानेच हा त्याचा व्हिडिओ काढला, तो पण एक अपघातच होता. आणि आनंदीला इतकं सगळं काही होतं पण तिला कोणी या घरामध्ये विचारत नाही, तिच्या या घरामध्ये काडीचीही किंमत नाही आहे. तेव्हा मग सुधा सार्थक असे आवाज देते पण तो काही ऐकूनच घ्यायला तयार नसतो. तो म्हणतो की आनंदी या घरावर या सगळ्यांवर निष्पाप प्रेम करत आली, सगळ्यांचा विचार करते ती, कायम कुटुंबाचा भल्याचाच विचार करते, मूर्ख आहे ना ती, तिने हे सगळं केलं. इतकंच नाही हा, आणि आपली कविता वहिनी आहे ना, तिला काही गुंडांनी किडनॅप केलं आणि किडनॅप करणारी लोकं, करवणारी लोकं इथे मस्त सुखाने राहत आहेत, खातायत पितायत, पण आनंदीचं काय आहे, ती आज मरणाच्या दारात टेकली आहे. काय मिळालं तिला हे सगळं करून? या सगळ्या घरातल्यांवरती तिने प्रेम केलं, माया दाखवली. सुधाकडे बघून तो म्हणतो की तिच्या मनात एकच होतं की निदान तू तिचा सून म्हणून स्वीकार करावास, तिने कधीतरी तुला हक्काने आई म्हणून हाक मारता यावी, इतकीच धडपड होती ग तिची. मूर्ख आहे ना ती, हे सगळं करत होती ती, सगळ्यांना वाचवत होती, सगळ्यांना जपत होती. आणि काय झालं तर पदरी फक्त निराशा आली. आणि कधीतरी पाहुणे येतात, चुकूनच तिला कोणाचा तरी धक्का लागतो आणि सगळे काचेचे ग्लास फुटतात. नंतर तिने नारळाच्या वड्या बनवल्यानंतर त्या अपघातानेच खाली पडतात.
असं सगळं सार्थक आता म्हणायला लागतो. त्यावेळेला सुधा मात्र रडत असते. वृंदाच्या डोळ्याची पापणी देखील हलत नसते. सार्थक म्हणतो की आई, इतके सगळे अपघात त्यांच्याच बाबतीत कसे घडतात? आज जो अपघात झाला तो तर या सगळ्यांपैकी बेस्टच अपघात होता ना. तर आता बरंच वाटत असेल ना की आनंदी नावाची बॅग तुमची टळली, तुमच्या मनात तर हेच असेल ना. तेव्हा तो म्हणतो की पण मी हे सगळं होऊ देणार नाही. तेव्हा तो म्हणतो की आनंदी मेली तर बरं असंच तुम्हाला वाटत असेल ना. तेव्हा मग सार्थकला ती ओरडते आणि म्हणते की प्लीज असं बोलू नको सार्थक. सार्थक म्हणतो की हे बघ, मी हात जोडतो, आता लक्षात ठेव, मी आता आनंदीच्या बाबतीत काहीही चुकीचं होऊ देणार नाही. हा सार्थक राजाध्यक्ष आता कायम जगणार तो आनंदीसाठीच आणि मरणार देखील आनंदीसाठीच, आणि तिला मी काहीही होऊ देणार नाही. तिला मी घरी परत घेऊन येणार. हां, या घरात नाही आणणार, मिसअंडरस्टँड करू नका. मी तिला दुसरीकडे कुठेतरी घेऊन येईन. काय आणायचं तिला या घरामध्ये? कोण आहे तिचं या घरात? तिला कोणीही या घरात आपलंसं करत नाही. तिला मी दुसरीकडेच कुठेतरी घेऊन जाईन आणि मी इथे थांबणार नाही. कोणी नाही लागत तुम्ही माझे ना तिचे, म्हणून मी इथे अजिबात येणार नाही. असं म्हणून सार्थक इथून निघून जातो. आणि त्यानंतर मग सुधा रडायला लागते आणि सार्थक सार्थक असा आवाज देते, मात्र तो काही ऐकत नाही. नंतर हॉस्पिटलमध्ये अण्णा आणि मालती येतात. धावत धावत येऊन विचारतात की आनंदीची तब्येत कशी आहे. तेव्हा सार्थकला अण्णा विचारतात की सार्थकराव कुठे गेलेत. तेव्हा सार्थक कुठे गेलाय माहीत नाही, मगाशीच तो घाई गडबडीत कुठेतरी निघून गेलाय आणि आनंदीची तब्येत अजूनही स्टेबल नाही आहे असं आदर्श म्हणतो. आणि हे ऐकल्यानंतर अण्णा आणि मालती दोघांनाही आता परत भीती वाटू लागते. सार्थक कुठे गेलाय खरंच माहीत नाही. तेव्हा मग अण्णा म्हणतात की खरंच मला टेन्शन आलेलं आहे, कारण आनंदीमुळे सार्थकरावांची खूपच बिकट अवस्था झाली, त्यांना काही सुधरत नाही आहे, खूप टेन्शनमध्ये आहेत बिचारे, असं म्हणून ते आता आसवं गाळायला लागतात. तेव्हा आदर्श म्हणतो की काळजी करू नका बाबा, काहीच होणार नाही, तुम्ही असे खचून जाऊ नका. तुम्ही खचून गेलात तर मग सार्थक काय करेल? एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा सगळे पर्याय बंद होतात ना, आपण देवावर विश्वास ठेवायचा असतो. तो देव आहे ना वर, त्याच्यावर आपण विश्वास ठेवूया आणि सगळं काही तो व्यवस्थित करेल अशीच आपण आशा ठेवूया. आनंदीच्या बाबतीत सगळं काही नीट होईल अशी मला आशा आहे. फक्त आपण त्याच्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. डॉक्टर्स आपलं काम करत आहेत, सगळं काही व्यवस्थित होईल असं आदर्श त्यांना सांगतो. आणि त्यावेळेला अण्णा आणि मालती त्याचं ऐकतात आणि देवाला हात जोडतात. सुधा बसलेली असताना तिथे अरविंद येतात आणि म्हणतात की हे काय करतेस सुधा तू? तेव्हा सुधा त्यांच्याकडे बघतच राहते. ते म्हणतात की अगं आनंदीची तिकडे तशी अवस्था आहे तरीही तुझ्या दगडाला पाझर का फुटत नाही? तुझं काळीज असं कसं झालंय? तुला जराही काही वाटत नाही? तेव्हा मग सुधा म्हणते की अहो असं काय बोलताय तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की अगं असं काय करतेस काय, तू काय करतेस ते मला सांग. अगं माझा जीव त्या बिचाऱ्या आनंदीने वाचवला, तुझं सौभाग्य कुंकू वाचवलं तिने, आणि तरीही तू तिच्या बाबतीत अजूनही असाच विचार का करतेस?
ती सगळं चांगलं करते, पण तरीही तुला तिच्यातले दोषच का दिसतात मी म्हणतो. अगं ती बिचारी आज मरणाच्या दारात खेळली आहे, ती फक्त आणि फक्त माझ्यामुळे. माझा जीव वाचवला तिने, नाहीतर आज मी तिच्या जागी असतो. इतकं सगळं ती करते तरीही तुला तिच्यातले दोष का दिसतात? आणि सार्थकचं मी सगळं ऐकलंय. सार्थक जे काही बोलला ना त्यातला शब्दनशब्द खरा होता. बिचारीने एकदा नाही तर माझा दोनदा जीव वाचवलाय ग. तिच्यामुळे आज माझी स्मरणशक्ती परत येते. एकदा गोदावरीच्या काठावर माझा जीव वाचवला, त्यानंतर आज. आणि त्यामधल्या का तिने माझी स्मरणशक्ती परत येण्यासाठी काय काय नाही केलं ग. सगळं काही केलं, तुझा रोष देखील पत्करला, पण तरीही तू काहीही तिच्या बाबतीत चांगला विचार करतच नाही आहेस. किती मनामध्ये अगं तिच्याबद्दल तू खितपत ठेवलं आहेस आणि किती तिच्याबद्दल वाईट विचार करतेस तू. सुधा, हे बघ मी तुला सांगतोय, तू माझी पूर्वीची सुद्धा राहिली नाहीस, तू खूप बदलली आहेस अगं. तुझ्या मनामध्ये इतका द्वेष आणि राग मत्सर कधीही नव्हता, तू प्रेमळ होतीस, पण आता तू बदलली आहेस गं, असं म्हणून ते रडायला लागतात. ते म्हणतात की आनंदीला जर काही झालं ना तर मग मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही आणि तुलाही माफ नाही करणार. आणि मला आज या गोष्टीचं दुःख होतं आहे की तू माझी बायको आहेस, असं म्हटल्यावरती ते तिथून निघून जातात आणि सुधाला आनंदीवर झालेला हल्ला आठवतो आणि या सगळ्यामुळे तिला खूपच वाईट वाटतं. आणि तिला अरविंदने सांगितलेले शब्द आठवतात की मला दुःख होतंय, तू माझी बायको आहेस. तर एके ठिकाणी सार्थक म्हणालेला असतो की हे घर सोडून मी निघून जाणार. आता या सगळ्या गोष्टींमुळे तिच्या मनावर आणि कानांवर खूप जास्त परिणाम होतो आणि ती एक निर्धार करते आणि देवाऱ्यात येते. देवाऱ्यात आल्यानंतर आता ती देवासमोर हात जोडते आणि देवासमोर हात जोडून ती म्हणत असते की देवा, हे सगळं माझ्या घरामध्ये काय चालू आहे? माझ्या घरावरचं संकट, मोठं संकट तू लवकरात लवकर दूर कर. तुझ्या पुढे मी हात जोडते, पदर पसरते, पण या घरावरचं संकट दूर कर, असं म्हणून ती देवापुढे आता हात जोडत असते आणि देवापुढे आता सुद्धा पदर पसरून बसलेली असते आणि तिच्या डोळ्यामध्ये आता पाणी असतं. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आनंदी अजूनही बरी झालेली नसते. मालती म्हणते की तुम्हाला आठवते का, लहानपणी आनंदीला खूप बरं नव्हतं, तिला खूप ताप आला होता, तेव्हा तिच्यासाठी मी एक कठीण व्रत केलेलं, ते व्रत मी आता करते, माझी आनंदी बरी झाली पाहिजे. अण्णा देखील रडत असतात. तेव्हा सार्थक हा मालती जात असताना तिला थांबवतो आणि म्हणतो की थांबा आई, तुम्ही कुठेही जाऊ नका, आनंदीसाठी जे काही व्रत करायचं आहे ना ते मी करेन व्रत, आता इथून पुढे आनंदीला मी वाचवण्यासाठी प्रयत्न करणार, असं म्हणून रडत रडत आता तो तिथून निघून जातो. तर इथे देवळामध्ये रेश्मा अंशुमनला भेटलेली असते. ती म्हणते की हे बघा, इथे तुम्हाला कामासाठी बोलवलं आहे मी. आनंदीला अपघात झाला आहे ना, तर अपघातातून ती वाचली नाही पाहिजे. तुम्हाला एका कामासाठी मी बोलवलं ते म्हणजे आनंदी तिथे आहे ना, तिथेच तिला शेवटचं बाय बाय करा, असं म्हणून रेश्मा आता त्याला काम देते. सार्थक आनंदीला या सगळ्यामधून कसं वाचवणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.